रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महाफेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे आणि शाखा.
मी सुशील कांबळे. प्रथम सर्व महापुरुषांना माझे वंदन. आपल्या शहरामध्ये राजकारण्यांना नुसतं इलेक्शनचं आणि मतं कशी गोळा करायची ही पडलेलं आहे. हे बघा, शहरामध्ये घाण. कुठंही शहरातल्या कुठल्याही कोपऱ्यात जावा, तुम्हाला अत्यंत भयंकर घाणीचं साम्राज्य दिसेल. गटार नालं अगदी तुडुंब भरलेले आहेत आणि पाणी जे आहे ते 8 दिवसात येतंय, पण पाणी 8 दिवसातनं येऊनच्या येऊन अत्यंत दूषित आणि घाण, ती काय पाणी पिण्यायोग्य नसतंय. अगदी म्हणजे एकदम असं पिवळसर पाणी येतंय आणि वरनं ही सगळी घाण. ही शहरातल्या नेत्यांना मतं मागायला येते त्यांना ही दिसत नसेल का? हा, आणि तसंच मी आज जाऊन नगरपालिकेमध्ये स्पष्टपणे निवेदन देऊन आलोय की जर करता ही सगळी घाण आणि गटर नाले साफ नाही झाले, शहर स्वच्छ नाही झालं आणि टाइम टू टाइम पाणी आणि स्वच्छ पाणी जर नाही आलं तर नगरपालिकेला मी कुलूप लावून. तर माझं एक मतदारांना एक माझं कळकळीची विनंती आहे की तुमच्या इथं जो कोणी कुठलाही पक्षाचा कोणीही नेता जर मतं मागायला आला तर त्याच्या हातामध्ये हात जोडल्या जोडल्या त्याच्या हातामध्ये ह्यो कचरा टाका आणि पाणी मागितल्यावरती मोकळा ग्लास किंवा मोकळा तांब्या त्याला द्या, तरच त्यांच्या लक्षात येणार आहे. अन्यथा शहरवासियांच्या व्यथा आणि समस्या त्यांच्या लक्षात येणार नाही आहेत. आता जर करता ह्याच्यावरती आपण योग्य ते निर्णय नाही घेणार तर भविष्यात आपल्याला भरपूर त्रास होणार आहे. धन्यवाद.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.